आताचे राजकीय गरिबांचं नाव घेतात, गरिबांसाठी आम्ही कामूक करू तमुक करू म्हणतात, परंतु पूर्णपणे बिल्डर धार्जिन, पूर्णपणे भांडवलदार धार्जिन आणि हे सर्व मिलीभगत आता निर्माण झालेले. अधिकाऱ्यांना काम चुकार करण्यासाठी 353चं वापर.
हां हां हां
काही सरकारी कामात अडथळा कोणी आणत नाही, काय नाही.
हां
एखाद्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला तो काय काम करतोय जाब विचारणं म्हणजे काय सरकारी कामात अडथळा होत नाही.
अजिबात नाही.
कंत्राटी भरती चालू आहे, कंत्राटी एखादा ठेकेदार द्यायचा, तो ठेकेदार पण असं काही साधे नाही आजकाल. सगळे राजकीय ठेकेदार आहेत, भाई आहेत, गुंड आहेत, हे सगळे ठेकेदारी पद्धत चालवतात. जसं गुन्हेगारीमध्ये आपण बघतो अनेक ठिकाणी एखादा पोलीस आयुक्त आल्यानंतर गुन्हेगारी कमी करायची म्हणजे काय, गुन्हे दाखल नाही करायचे म्हणजे गुन्हेगारी कमी झाली, म्हणजे आकडे लपवायचे, तसा हा प्रकार आहे.
अशा करेक्ट. प्रेक्षको नमस्कार, मी उत्तम कुटे आणि आपण पाहतात आपलाआवाज. आपल्या देशावर 197 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि त्यात गेल्या 10 वर्षात 3 पट वाढ झाल्याची कबुली अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वतः लोकसभेत दिली आहे. देशाच्या एकूण उत्पन्नाच्या म्हणजे GDPच्या हे कर्ज तब्बल 57% असल्यामुळं त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे असं अर्थतज्ज्ञांचंच मत आहे, कारण त्याचा विकास कामावर मोठा परिणाम होत आहे. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रावर सुद्धा 9,32,000 कोटी रुपयांचं कर्ज आहे. म्हणजे सरासरी राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीवर 83,000 रुपयाचं कर्ज आहे. म्हणजे महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यासह देशसुद्धा कर्जाच्या खाईत बुडालेला आहे. अशा परिस्थितीत म्हणजे देशावर एवढं कर्ज असतानाही केंद्र सरकारनं आपल्या 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोग लागू करायचा निर्णय घेतला आहे. येत्या 1 जानेवारीपासून तो लागू केला जाणार आहे. त्यामुळं राज्याच्या म्हणजे देशाच्या तिजोरीवर तब्बल 1 लाख कोटीचा बोजा पडणार आहे. दुसरीकडं कष्टकऱ्यांवर मात्र केंद्र सरकारचं म्हणा किंवा राज्य सरकारचं तेवढं लक्ष दिसत नाही आहे. त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना आहे किंवा सरकार ते करत आहे असं त्यांना वाटतंय. म्हणून कष्टकऱ्यांचे नेते बाबा कांबळे आज आपल्या स्टुडिओत ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी आले आहेत. बाबा कांबळे, तुमचं आमच्या स्टुडिओत स्वागत आहे.
नमस्कार.
माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की आठवा वेतन आयोग आता 1 जानेवारीपासून लागू केला जाणार आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, धन्यवाद. आता जे आपण विवेचन केलं मी पूर्ण ऐकलं कुठे साहेब, आपण म्हणता ते अगदी बरोबर आहे. या देशामध्ये असंघटित कामगार, कष्टकरी यांच्या वेदना अत्यंत अत्यंत बिकट आहेत. शेवटच्या पायरीवरचा हा घटक आहे आणि एका बाजूला जे काही कामगार आहेत कायमस्वरूपी जे काम करतायत त्यांना आठवा वेतन लागू केला आहे. त्यांच्या पगारामध्ये दुपटीने वाढ होणार आहे, पेन्शन पण दुपटीने वाढ होणार आहे.
बरोबर. हो, दुप्पट तिप्पट वाढवणार.
आम्हाला त्यांचं दुप्पट वाढ होण्याबद्दल अजिबात राग नाही आहे.
बरोबर.
आम्हाला आनंद आहे की त्यांचं उत्पन्न वाढत आहे, ते वाढलंच पाहिजे, कारण की महागाईचा निर्देशांक वाढत आहे.
वाढतोय.
परंतु ते वाढण्याबरोबर जे कंत्राटी कामगार आहेत आणि जे असंघटित कामगार आहेत, कष्टकरी, असंघटित कामगार जे कष्टकरी यांचा हातावरती पोट आहे, त्यामध्ये मग बांधकाम मजूर असतील, फेरीवाले असतील, हातगाडी चालक असतील, रिक्षा चालक असतील, कॅब चालक असतील, टॅक्सी चालक असतील, असा शेतमजूर असेल, असा मोठा घटक म्हणजे अर्जुन सेन गुप्ता नावाची जी केंद्र सरकारची कमिटी होती त्या कमिटीने एकूण लोकसंख्येच्या 40% हा असंघटित कामगार कष्टकरी घटक आहे असं सांगितलं आहे.
हो, कष्टकरी कामगार. बरोबर. हो,
आता 40% जर म्हटलं तर आत्ताच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जवळजवळ 45 कोटीपेक्षा अधिक आमची लोकसंख्या आहे.
बरोबर बरोबर.
आता ह्या घटकांचं जर का तुम्ही त्यात कंत्राटी कामगार पकडला, आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आपण एक उदाहरण घेऊया.
उदाहरण.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत दोन प्रकारचे साफसफाई कामगार आहेत, एक कायम कामगार आहेत, एक कंत्राटी कामगार आहे.
हां, एक कंत्राटी.
कायम कामगारांचा पगार आता जवळजवळ 70,000पेक्षा अधिक आहे आणि कंत्राटी कामगार जे आहेत त्यांचा किमान वेतन आता 21,500 रुपये आहे.
बरोबर आहे.
पण त्यातही विरोधाभास बघा, 21,500 पण त्यांना मिळत नाही. आजही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या म्हणजे ज्या सरकारी संस्था आहेत, आपण खाजगी सोडून देऊया, म्हणजे जे काही कंपन्या आहेत त्या सोडून देऊ, खाजगी कंपन्या तर मिनिमम वेजची अंमलबजावणी होतच नाही.
बरोबर. हां, बोलायलाच.
आपण ज्या शासनाच्या संस्था आहेत, तुम्हाला आठवत असेल की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आम्ही 3 दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं.
बरोबर बरोबर.
त्याचं कारण असं होतं की ज्या साफसफाई कामगार महिला आहेत त्यांना 7,000 8,000 असं पगार देत होते आणि मिनिमम वेजेस 21,000 रुपये होते. आम्ही ते 3 दिवस आंदोलन केलं, आत्ता त्यांना 21,500 रुपये पगार मिळत आहे.
तरी पण तो विरोधाभास मोठा आहेच आहे.
बरोबर आहे, नक्कीच.
तर हा आता जरी जिथं आता अजूनही अनेक ठिकाणी महानगरपालिकेत कंत्राटी सुरक्षा रक्षक असतील, कंत्राटी कामगार असतील, मानधनावरती जे काही कामगार नेमले गेले त्यांना किमान वेतन नाही. किमान वेतन म्हणजे काय, तर सरकार ठरवतं की माणसाला जगण्यासाठी महागाईचा निर्देशांकाप्रमाणे किती त्याला जगण्यासाठी लागतं तो विचारा.
बरोबर, तो विचारात घेऊन किती अपेक्षा, बरोबर,
जसं आता आठवा वेतन आयोग याचाच एक भाग आहे, महागाई भत्ता, घर भत्ता हे त्यामध्ये वाढ होते.
त्याच्यात वाढ होते ते, बरोबर
मग हे तुम्ही इकडं आठवा वेतन आयोग लागू करता, चांगली गोष्ट आहे. किमान वेतन ठरवताना तुम्ही का दुजाभाव करता?
बरोबर,
कष्टकऱ्यांना, कामगारांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना असा दुजाभाव का?
खरे,
सरकारने किमान वेतनाचा दर देखील कायम कामगाराप्रमाणे ठरवला पाहिजे.
बरोबर.
मध्ये एका निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने एक आदेश दिलेला आहे, त्यामध्ये असं म्हटलं आहे की कायम कामगार एवढा पगार कंत्राटी कामगारांना दिला पाहिजे, परंतु दिला जात नाही.
नाही.
आणि त्यामुळे हा पूर्णपणे विरोधाभास आहे. कष्टकरी कामगार, बांधकाम मजूर, कंत्राटी कामगार यांची मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक आहे आणि त्यामुळं श्रीमंत अधिक श्रीमंत तर गरीब अधिक गरीब होताना दिसत आहे आणि यामुळं हे जे विषमता वाढत आहे ही खूप चिंताजनक आहे.
मला ह्याच आयोगाच्या अनुषंगानं तुम्हाला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की आत्ता बिहारची निवडणूक आहे, तर त्या बिहारच्या निवडणुकीसाठी म्हणजे त्यात आपल्याला मतं मिळावी किंवा सत्ता यावी याच्यासाठी हे टायमिंग साधलं गेलं असं तुम्हाला म्हणायचं आहे, वाटतंय?
होऊ शकतं, कारण की कुठलाही राजकीय पक्ष आपण पकडा, म्हणजे आत्ता जे काय सत्तेत भारतीय जनता पार्टी आहे तो पक्षच म्हणून नाही, पूर्वीचा काँग्रेसचा पण इतिहास आपण पाहिला.
हो
राजकीय गणित हे प्रत्येक पक्षाचे ठरलेले असतात. राजकारण आणि जेव्हा निवडणुका येतात तेव्हा कामगारांना आश्वासन देणं किंवा त्यांना त्यांच्यावर प्रभाव पडेल असे निर्णय घेणं हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. प्रत्येक सरकार तेच करत आहे. तर त्याचा भाग असू शकतो. महाराष्ट्रात पण आता पंचायत समिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, म्हणजे महाराष्ट्राचं मिनी विधानसभा ही आता महाराष्ट्रामध्ये आहे.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक, बरोबर बरोबर, महापालिका आहे, हो आहे, बरोबर. तर ह्या आठव्या वेतन आयोगामुळं केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार हे दुप्पट तिप्पट होणार आहेत, पण त्याच वेळेला जसं तुम्ही अगोदर म्हटलात, उल्लेखही केला तुम्ही, पण कष्टकरी वर्गावर किंवा असंघटित कामगारावर किंवा कंत्राटी कामगारावर लक्षच नाही सरकारचं असं तुम्ही म्हणाल का? कारण तसं त्यांच्याविषयी ते काही उलट सरकार करतच नाही की उलट खाजगी कंपन्यांच्या मालकांवरची जी काही बंधन होती तीसुद्धा त्यांनी कमी केलीत. तर म्हणजे एकूणच यातून कष्टकऱ्यां लक्षच नाही सरकारचं असं म्हणाल, सांगाल?
ना, या दोन भाग आहेत. आजकाल सरकारवर आपण पाहतोय जे संघटित दबाव जो येतो तो दबाव कर्मचारी संघटित आहेत जे कायम आहेत ते, त्यांच्या संघटना युनियन मोठे आहेत. आम्ही जाणीवपूर्वक म्हणजे माझ्या आता सार्वजनिक जीवनाचे 25 वर्ष माझे आता पूर्ण होत आहेत.
बरोबर.
गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही जाणीवपूर्वक संघटित कामगारांकडे आम्ही कधी वळालो नाही.
बरोबर.
कारण की आम्हाला हे जे हातावर पोट असणारे जे घटक आहेत, कंत्राटी कामगार, धुणे भांडे काम करणाऱ्या महिला, कागद कागदपत्रा वेचक महिला, शेतमजूर, असे जे घटक आहे यांचं काम करायचं आम्ही निर्णय घेतला आणि गेले 25 वर्ष आम्ही यांच्यामध्ये काम करतो आहे.
बरोबर.
ह्या घटकांमध्ये आजच्या घडीला दुर्लक्ष सरकारचं यासाठी आहे की हा घटक संघटित नाही आहे.
बरोबर.
याचं एकमेव कारण की हा विखुरलेला आहे आणि संघटित नाही आहे.
करेक्ट. बरोबर.
बरं, संघटित होण्यासाठी यांच्याकडे भांडवल नाही आहे, यांच्या संघटना पूर्णपणे वीक आहे.
हो.
जसं आता आम्ही संघटना चालवतो, संघटनेकडे पैसा नाही आहे.
हो.
ज्या कायम कामगारांच्या संघटना आहेत उत्तमजी, त्यामुळे तुम्हाला सांगतो, आपल्या कुठली पण संघटना बघा, त्यांच्या संघटनेकडे पण भरपूर पैसा आहे आणि त्यामुळे तो पण एक प्रकारे दबाव असतोच.
हो. करेक्ट.
आता मी स्वर्गीय शरदराव यांच्यासोबत काम केलं, तुम्हाला माहिती असेल की मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिसनंतर,
माहिती आहे. फर्नांडिसांनंतर अगदी त्यांनाच म्हणजे तेवढं ते ठरवलं त्यांनी तर बंद करू शकतात मुंबई, किंवा रिक्षावाले, टॅक्सीवाले त्यांच्या मागे ठामपणे उभे राहू शकतात, एवढं त्यांचं बोल आहे.
करेक्ट. तर जॉर्जनंतर शरदराव मुंबईत काम करायचे, त्यांची कर्मचाऱ्यांची संघटना मुंबई जी महानगरपालिका त्यांच्या ताब्यात होती.
हो.
तर आम्ही त्यांच्याकडे मिटिंगला जायचो तेव्हा ते हॉल वगैरे तिथं अजूनही मुंबईत तुम्ही बघा, कारण ते सगळं कर्मचाऱ्यांच्या संघटनेमधून उभं राहिलेलं आहे, कारण पैसा पण त्यातून उभा राहतो.
महापालिका. बरोबर.
तसं हा जो घटक आहे ना अत्यंत दुर्लक्षित आहे, संघटित नाही आहे.
बरोबर.
आज बघा 45 कोटी जर लोकसंख्या तुम्ही पकडली, आज देशाचं राजकारण हा घटक बदलू शकतो, देशाची सत्ता हा घटक बदली ठरवू शकतो, बदली करू शकतो, एवढी यांची ताकद आहे.
संघटित झाला तर ठरवू शकतो. खरं ताकद आहे. बरोबर.
परंतु हा विखुरलेला आहे, हा शेतमजूर काम करतोय, रिक्षा चालवतोय, असा विखुरलेला घटक आहे, एकत्र होत नाही आहे आणि त्यामुळं सरकार यांच्याकडं दुर्लक्ष करत आहे,
दुर्लक्ष करत आहे म्हणजे त्याचा फटका त्यांना बसतोय म्हणजे त्यांना.
त्यांचा फटका त्यांना बसतो. आणि सरकारचं बी आता राजकीय गणित बदलले, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर.
पूर्वीचा एक काळ होता की गरिबांबद्दल बोललं जायचं, पण नुसतं बोलून नाही तर त्यांचे प्रश्न सोडवले जायचे.
करेक्ट.
आता गरिबांचं नुसतं नाव घ्यायचं, फक्त सांगायचं की आम्ही गरिबांसाठी काम करू, परंतु गरिबांसाठी काम प्रत्यक्ष होत नाही आहे.
चर्चा, घोषणा.
हे आताचे राजकीय गरिबांचं नाव घेतात, गरिबांसाठी आम्ही कामूक करू तमुक करू म्हणतात, परंतु पूर्णपणे बिल्डर धार्जिन, पूर्णपणे भांडवलदार धार्जिन आणि हे सर्व मिलीभगत आता निर्माण झालेले आहे. त्यामुळे गरिबांचे प्रश्न सुटत नाहीत, हा त्याला एक भाग आहे.
ग्रामीण भागात शेतमजुरांना 400 रुपयेसुद्धा वेतन मिळत नाही.
तर ह्या पार्श्वभूमीवर किमान वेतन त्यांना किंवा त्याचे 400चे 800 करावे किंवा केलं नाही आणि इकडे मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार त्यांनी दुप्पट तिप्पट केलं, हे तुम्हाला पटतं का?
नाही, किमान वेतनाची अंमलबजावणी यात महत्त्वाची आहे.
हां.
जसं किमान वेतन सरकार ठरवतं, आता ह्या वर्षी बघा आपल्या शहरी भागासाठी 22,500 रुपये साधारण किमान वेतन आहे. ग्रामीण भागासाठी थोडं वेगळं असेल.
हो हो.
हे कुठल्या कामगारांना सांगतो मी, अनस्किल म्हणजे जे टेक्निकल नाहीत, जे मजुरी करतात अशांसाठीचा हा किमान वेतन दर आहे.
बरोबर. खरं आहे. बरोबर.
तर तो दर शेतमजुरांना बी लागू होतो. तर याची अंमलबजावणी होत नाही, यंत्रणा नाही आहे. अंमलबजावणी होण्यासाठी कामगार कार्यालय असेल किंवा सरकारच्या ज्या काय यंत्रणा असेल या कुचकामी आहेत पूर्णपणे. त्या ठिकाणी तक्रार केल्यानंतर त्यांना पावरच नाहीत काय निर्णय घेण्याचे, आणि मग त्यांना पावर नसल्यामुळे ती केस पुढं कोर्टात जाते आणि मग वर्षानुवर्षे पेंडिंग कोर्टात ते राहतात प्रकरणं. त्यामुळे एक सक्षम यंत्रणा पाहिजे की किमान वेतनाची अंमलबजावणी जर का झाली नाही तर त्यांना ॲक्शन घेण्याचे पावर पाहिजे त्या यंत्रणेला. तर अशा प्रकारची काही यंत्रणा दिसत नाही. त्यामुळं अत्यंत दुःखद घटना आहे ही, अत्यंत वेदनादायक घटना आहे की आता शेतकऱ्यांची अवस्था आपण बघतो किती वाईट आहे.
बरोबर. आत्महत्या.
आता शेतकऱ्यांची अवस्था अशी वाईट आहे, त्यांना कोणी कर्ज देत नाही. मग शेतमजुरांची काय अवस्था असेल तुम्ही बघा, अत्यंत बिकट अवस्था आहे, कल्पना पण करू शकत नाही आपण, एवढी बिकट अवस्था आहे शेतमजुरांची, ज्यांचा हातावर पोट आहे, जे आज जर त्यांनी कमवलं तर ते उद्या खाणार, अशी त्यांची अवस्था आहे.
बरोबर आहे. बरोबर. खरं आहे.
तर त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. आणि त्याप्रमाणेच तर बांधकाम मजूर घ्या तुम्ही, गावाकडचा म्हणजे जे खेड्या भागातले सगळे काही जनता येते, शहरी भागात येते का कुठंतरी बांधकाम मजूर आपण करून खाऊ. तुम्ही सकाळी पिंपरी चिंचवड शहरात बघा, तुम्हाला सांगतो मजूर अड्ड्यावर तुम्ही जर का गेलात त्या ठिकाणी तुम्हाला लोंढेचे लोंढे दिसतात.
खूप गर्दी आहे. बरोबर.
सकाळी डब्बा घेऊन येतात, दिवसभर काम नाही मिळालं तर परत जातात.
खरं आहे. भोसरी घ्या, रहाटणी घ्या, डांगे चौक घ्या, मी पाहतोय ती चित्र सगळे पाहतोय.
डांगे चौक घ्या, सगळ्या भागामध्ये अशी अवस्था आहे.
बरोबर.
तर यांचे जे काही प्रश्न आहेत ते अत्यंत बिकट आहे. किमान वेतनाची अंमलबजावणी करणारी जी काही यंत्रणा आहे ते सक्षम झाले पाहिजे, त्यांना अधिकार पाहिजे, त्यांना पावर पाहिजे, तर याची यंत्रणा व्यवस्थित राबवली जाऊ शकते.
50 लाख सरकारी कर्मचारी आहेत फक्त, म्हणजे केंद्र सरकारचे, आणि 65 लाख जवळजवळ, जसं मगाशी मी म्हटलं की पेन्शनधारक आहे. तर एवढ्या लोकांसाठी म्हणजे जेमतेम काय 1.25 कोटी लोकांसाठी 144 कोटी लोकांना वेठीस धरणं म्हणजे त्यांच्यावर हा 1 लाख कोटी रुपयाचा कर्ज लादणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही तर सरकारच्या एकंदरीत हे जे काही धोरणं आहेत, एकंदरीत बघा कामगारांना आठवा वेतन हा तर कायद्यातच आहे, तो त्यांना दिला गेला पाहिजे, ती सरकारची जबाबदारी आहे.
हो हो. हं,
पण त्यासाठी जी काय पैसा उभी करण्याची यंत्रणा आहे, मला तुम्हाला सांगतो अलीकडच्या काळामध्ये एक निर्णय मोदी सरकारचा खूप आवडलेला आहे, तो म्हणजे <clears throat> गॅसची सबसिडी जे आपण घरामध्ये सिलेंडर जे वापरतो त्यामध्ये त्यांनी असं ठरवलं किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनी गॅसची सबसिडी सोडावी.
हं, हं. हां, बरोबर. सोडा. बरोबर.
बरोबर आहे. आता माझ्यासारख्या माणसाने, तुमच्यासारख्या व्यक्तीने काय केलं किंवा बरोबर आहे आपल्याला गॅसची सबसिडी आवश्यकता नाही, आपण ते घेऊ शकतो, त्यांनी ती सोडली.
गरज नाही, सोडली. बरोबर.
बरोबर आहे. त्याच पद्धतीने ज्यांची क्षमता आहे,
हो,
त्यांना तुम्ही ज्या अधिक कर लावा, परंतु जे घटक गरीब आहेत त्यांना गरिबीच्या वर आणण्यासाठी, दारिद्र्यरेषेच्या वर आणण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न झाले पाहिजे.
खरं आहे. बरोबर. दारिद्र्यरेषेच्या वर आणण्यासाठी. बरोबर.
मग नीती आयोग आपल्याकडे आहे केंद्र सरकारचा. नीती आयोग पण आजकाल आकडे लपवत आहे. तुम्हाला सांगतो, सरकार एखादा घटक दारिद्र्यरेषेच्या खाली असतानाही दारिद्र्यरेषेची संख्या ही आम्हाला आता वाढवायची, प्रत्यक्ष तशी परिस्थिती नाही आहे, पण दाखवायचं की आता दारिद्र्यरेषेची संख्या कमी झाली, हे दाखवण्यासाठी आकडे लपवले जातात.
वाढले, वाढले, कमी झाले.
तशी परिस्थिती अजिबात नाही आहे.
म्हणजे आकड्यांचा खेळ केला जातो आणि गरिबी लपवली जाते.
आकडे गरिबी लपवली जाते. जसं गुन्हेगारीमध्ये आपण बघतो अनेक ठिकाणी एखादा पोलीस आयुक्त आल्यानंतर गुन्हेगारी कमी करायची म्हणजे काय, गुन्हे दाखल नाही करायचे म्हणजे गुन्हेगारी कमी झाली, म्हणजे आकडे लपवायचे.
अशा करेक्ट.
तसा हा प्रकार आहे. दारिद्र्यरेषेच्या खाली जी व्यक्ती आहेत त्यांना आम्ही वर आणलं असं दाखवण्यासाठी दारिद्र्यरेषेचा जो काही सर्वे आहे तो देखील बनावट केला जातो. लोकांची परिस्थिती लपवली जाते. सत्य बाहेर येऊ दे ना. आज आपल्या देशामध्ये 45 कोटी जनता आहे, 145 कोटी आपण आहोत.
बरोबर,
त्यामध्ये गरिबीची रेषा किती आहे, मध्यमवर्गीय किती आहे, श्रीमंत किती आहेत, अतिश्रीमंत किती आहेत, ही आकडेवारी समोर आली पाहिजे.
बरोबर.
येत नाही ती समोर.
मला वाटतं जनगणनेत तो सुद्धा एक निकष घेतला पाहिजे. जसा जातीवर आधारित जनगणनेची मागणी होती तशीच हा घटकसुद्धा त्याच्यात घेतला गेला तर नक्की आपल्याला परिस्थिती कळेल. अंडर पॉवर्टी लाईन आणि किंवा त्याच्या खाली किती लोक आहेत नक्की त्याचा आपल्याला आयडिया येईल.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
मला एक आणखी तुम्हाला असं विचारायचं आहे की एवढा घसघशीत पगारवाढ केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना झाली आहे. मुळात आता सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार तसे खूप झालेले नाही. आता तर ह्या आठव्या वेतन आयोगामुळं ते दुप्पट तिप्पट होणार आहेत. तर जेवढा पगार आहे तेवढं ते काम करतात असं तुम्हाला वाटतं का? आणि यांना जर एवढा पगार दिला जातोय तर त्यांच्या कामाचं मूल्यांकन व्हावं असं वाटतं का?
हा, हे बरोबर आहे.
हां
आम्ही काम करत असताना अनेक वेळा अनुभव असा येतो की उद्धटपणे वागणूक करणं, आणि आता अलीकडे एक सोपा मार्ग झाला अधिकाऱ्यांना काम चुकारखाना करण्यासाठी 353चं वापर.
हां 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 सरकारी कामात अडथळा आणा.
सर्वाधिकपणे सरकारी कामात अडथळा, काही सरकारी कामात अडथळा कोणी आणत नाही, काय नाही.
बरोबर. हां,
एखाद्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला तो काय काम करतोय जाब विचारणं म्हणजे काय सरकारी कामात अडथळा होत नाही.
अजिबात नाही.
आता मला आठवतं, मी 25 वर्षापूर्वी जेव्हा ढाल करतायत, त्यांना अधिक पावर दिले.
खरं आहे. पण त्याची ढाल ते करायला लागलेत मला वाटतं.
मला आठवतं 25 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही काम चालू केलं, आम्ही अधिकाऱ्याच्या अंगावर धावून जायचो, <laughs> पोलिसांना पण उलटं बोलायचो, पण त्यावेळेस ते पोलीस पण समजून घ्यायचे की यांची भूमिका योग्य आहे.
हां, बरोबर आहे.
तुम्हाला मी सांगतो उत्तमजी, दिलीप बंड आपल्याकडे आयुक्त होते. 3 वर्षे त्यांचा आमचा संघर्ष चालला, आम्ही त्यांच्यावर वाटेल ते आरोप केले.
दिलीप बंड.
दिलीप बंड त्यांनी हे सगळे रस्ते वगैरे केले, आमच्या सगळ्या टपऱ्यांचे लायसन त्यांनी रद्द केले, त्यांचा आमचा मोठा संघर्ष झाला. पण तुम्हाला मी सांगतो, 3 वर्षानंतर दिलीप बंडांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं, बाबा तुमची भूमिका योग्य आहे, तुम्ही मला शास्त्राप दिला, तुम्ही माझ्या विरोधात उलटं बोलले, पण तुमची भूमिका योग्य होती. कारण काय आहे, तुम्ही तुमच्या कष्टकऱ्यांच्या बाजूने ठाम होतात, त्यामुळे आपला वैयक्तिक वाद नाही आहे.
बरोबर,
आणि त्यांनी नंतर मग ते घरकुल योजना आणली आणि देशातला पहिला फेरीवाल्यांचा कायदा केला.
खरं आहे. हो,
सांगायचं तात्पर्य असं आहे, मला सांगायचं हे की तो जो काळ होता तर ते जे समन्वय होतं पोलिसांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये, ते आता राहिलं नाही.
बरोबर.
आता कार्यकर्त्यावर तुम्ही आंदोलन करताना 353 गुन्हे दाखल करता आंदोलनामध्ये. पूर्वी असं कधी झालं नाही.
म्हणजे लोकशाही मार्गाने तुम्हाला आंदोलन करायचा हक्क सुद्धा ठेवला नाही.
म्हणजे एक हक्कसुद्धा ठेवला नाही. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्यांना जाब विचारायला गेलं, भ्रष्ट अधिकारी तर त्यांना जाब विचारायचा पण नाही, म्हणजे आमच्या कामात अडथळा आणला. अरे कसं काय अडथळा होतो कामामध्ये? त्यामुळं नागरिकांची पण सनद पाहिजे, त्यांना बी अधिकार पाहिजे.
बरोबर आहे.
जसं तुम्ही त्यांना 353चे अधिकार दिले ना, जो अधिकारी चुकीचा वागेल, जी जनता म्हणजे सर्वसामान्य माणूस जरी त्याच्यासमोर गेला आणि तो जर त्याला चुकीचा वागला तर त्यांना बी नागरिकांची सनद जे त्यांना बी अधिकार दिले पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर,
आपलं असं म्हणणं नाही काय काय लोक मिसयूज करत असतील, करतही असतील, पण त्याचा अर्थ सर्व जनता चुकीची वागते असं मात्र होत नाही.
खरं आहे. बरोबर. येस.
त्यामुळे हे चुकीचं आहे. तर हे जे काही बाबू लोक आणि जे काही असे कर्मचारी चुकीच्या पद्धतीने वागतात तर त्यांच्यावरती वचक देखील बसली पाहिजे, असं माझं या निमित्ताने मत आहे.
कष्टकरी नेते म्हणून तुमची ह्या आठव्या वेतन आयोगावर थोडक्यात भूमिका मांडली, परंतु ह्या एकूणच वाढीविषयी किंवा या आयोगाच्या अंमलबजावणीविषयी आणि दुसरीकडे कष्टकरी लक्षच देत नाही, त्यामुळे ह्या अंमलबजावणीविषयी किंवा ह्या आयोगाविरोधात तुमची काय भूमिका असणार आहे, घेणार आहे, तुमचा विरोध तुम्ही काय कसा प्रकट करणार आहे, निषेध करणार आहे, नक्की काय तुमची भूमिका असणार आहे?
नाही, आता काय झालं आहे उत्तमजी, आपण पाहत आहात की आता ह्या गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, असंघटित कामगारांच्या संघटनाच संपवण्याचं काम चालू आहे. अगदी आपण पाहत असाल महाराष्ट्रात बघा, देशात बघा, खूप कमी नावं आहेत की जे ह्या घटकांसाठी काम करतात, फार कमी नावं आहेत.
बरोबर.
डॉक्टर बाबा आढाव असतील, मेघाताई पाटकर असतील किंवा भारत पाटणकर असतील, शरदरावांचं मी उदाहरण सांगितलं, जॉर्जनंतर ही जी काही पोकळीक निर्माण झाली, फार फार कमी नावं आहेत की जे ह्या घटकांसाठी काम करतात.
हो हो, हो, मोठी पोकळीक निकाल.
खरं तर यांसाठी कोणी आता पुढे यायला तयार नाही काम करायला. जे कोणी थोडेफार आमच्यासारखे माणसं काम करतायत तर त्यांचा आवाज दाबण्याचा एकंदरीत ही जी काय यंत्रणा आहे की त्यांचा आवाज दाबला जातो. मग माध्यमाने आता तुम्ही आमची मुलाखत घेताय, माध्यमं जेव्हा आमचा प्रश्न उपस्थित करतील तर त्यावेळेस दबाव आणणं, हे करणं, हे जे काय असे प्रकार चालू आहेत तर ते चुकीचे आहेत.
बरोबर
तुम्हाला सांगतो, देशामध्ये ज्या घटकांमध्ये आम्ही काम करतो 45 कोटीपेक्षा अधिक हा घटक आहे.
बरोबर
हा घटक ज्या दिवशी जागरूक होईल ना त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो यांचे सर्व प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. काय मागण्या यांच्या? तुम्हाला सांगतो जास्त मागण्या नाही आहे. समानतेचा अधिकार मागतोय आम्ही, दुसरं काय मागतोय?
बरोबर, खरं आहे.
जगण्याचा अधिकार मागतोय. म्हणजे आमच्या पोटाला लागणारं अन्न देखील आम्हाला मिळत नाही आहे, मुलांना शिक्षण मिळत नाही आहे, मुलांना रोजगार नाही आहे. त्या ह्या सगळ्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, घर मागतोय आम्ही, हक्काचं घर, त्यामध्ये काय घटनेत म्हटलं आहे की घराचा अधिकार, अन्न, वस्त्र, निवारा, हे घटनेमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा आम्ही मागतोय.
बरोबर. हा निवारा, तीन मूलभूत गरजा.
ते पण सरकार जर आम्हाला देत नसेल तर मग मात्र या देशामध्ये ही जी काय सामाजिक विषमता वाढत चालली आहे ही फार धोकेदायक आहे. आणि राजकारण बाजूला जाऊन द्या, परंतु एक व्यक्ती म्हणून किंवा एक संवेदनशील नेता म्हणून एखादा राजकीय पक्ष संवेदनशीलपणा त्यांनी आणून ह्या घटकांचे प्रश्न आता समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि आज तरी मला देशामध्ये कोणी असा नेता दिसत नाही की जे हा पुढं येऊन सनी ह्या घटकांचे प्रश्न सोडवल. फक्त टक्केवारी मला काय मिळतं यामध्ये सगळे नेते आता अडकलेले आहेत.
आज आपण आज चर्चेच्या शेवटाकडे येऊया. मी तुम्हाला शेवटचा प्रश्न असा विचारू इच्छितो की खाजगी कर्मचाऱ्यांची जेवढी गळचेपी होते सरकारी कर्मचाऱ्यांच्या तुलनेत, किंवा त्यांचं जे काही त्यांच्या मालकाकडून आर्थिक शोषण होतं, त्यातही कंत्राटी कामगारांचं सुद्धा तशीच अवस्था आहे. तर किमान त्यांना दिलासा मिळण्यासाठी तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं की सरकारनं त्यांना दिलासा मिळावा म्हणून ह्या गोष्टी किमान कराव्यात?
भारतामध्ये 250पेक्षा अधिक कायदे कामगारांसाठी निर्माण झाले आहेत, परंतु आत्ता अलीकडं त्या कायद्याची अंमलबजावणी होतच नाही आहे, कागदावरच आहे.
कागदावरच राहत
भांडवलदार कंपन्या, आमचं असं म्हणणं नाही किंवा भांडवलदार पण जगले पाहिजे, परंतु भांडवलदार जगत असताना त्यांचा हक्क मारता कामा नये. आपल्याकडं तुम्हाला माहिती आहे अनेक क्रांत्या झाल्या, त्यात कामगारांची क्रांतीचा देखील उल्लेख आहे. 1 मे कामगार दिन आपण जागतिक कामगार दिन साजरा करतो, त्यात कामगारांच्या आहुतीमधून तो निर्माण झालेला आहे.
पाडतो.
जो लाल झेंडा निर्माण झाला तो त्या कामगारांच्या रक्तामधून तो लाल झेंडा निर्माण झालेला आहे आणि आता तो आपल्याकडे नामशेष होताना दिसत आहे.
बरं.
फार कमी लोक लाल झेंडा आता अलीकडे वापरतात, त्याचा इतिहास अलीकडे नामशेष होत आहे. तर कंत्राटी कामगार सर्रासपणे, कंपनी अधिनियम काय सांगतो? कंपनी अधिनियम असं सांगतो की एखाद्या ठिकाणी जर का कायमस्वरूपी काम असेल तर त्या ठिकाणी कंत्राटी कामगार रद्द केले पाहिजे. उदाहरणार्थ आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत किंवा एखाद्या कंपनीमध्ये 100 कामगार लागत आहेत तर त्या ठिकाणी 100 कामगार हे कायम केले पाहिजे. आता प्रथा अशी पडते, 100 कामगार लागत आहेत ना तर तुम्हाला सांगतो 90% कंत्राटी कामगार आहेत, फक्त मॅनेजमेंट जे आहे तेच फक्त कायम आहे. म्हणजे हा जो कायद्याचा सर्रासपणे उल्लंघन, सर्रासपणे कायद्याचा जो काही गैरवापर चालू आहे तो अत्यंत दुःखद आहे आणि त्याच्यावर नियंत्रण हवं आहे.
गैरवापर,
कारण कायदा सांगतो ना, कायदा काय म्हणतो, कायम करा.
बरोबर,
एखाद्या ठिकाणी कायम काम आहे ना तर कंत्राटी कामगार नाही आहे त्या ठिकाणी, तिथं कायम कामगार पाहिजे, कायम करतच नाही.
खरं आहे, बरोबर आहे, खरं,
सर्रासपणे तुम्ही आता कुठेही बघा कंत्राटी भरती चालू आहे.
कंत्राट,
कंत्राटी एखादा ठेकेदार द्यायचा, तो ठेकेदार पण असं काही साधे नाही आजकाल, सगळे राजकीय ठेकेदार आहेत, भाई आहेत, गुंड आहेत, हे सगळे ठेकेदारी पद्धत चालवतात. कामगाराचा आवाज दाबण्यासाठी यंत्रणा काम करत आहे. त्यामुळं कंत्राटी निर्मूलन कायद्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी कायम काम आहे त्या ठिकाणी कायमच कामगार पाहिजे, अशा प्रकारची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे तर या घटकांना न्याय मिळेल. नाही तर मग कंत्राटी पद्धतीमध्ये पण किमान वेतन 22,500 रुपये. आज बघा MIDCमध्ये एक फेरफटका मारला, जर कामगारांना विचार तुम्हाला किती पगार आहे तर ते सांगतील 10,000, 7,000, 8,000, 12,000. 12,000मध्ये कामगारांनी कसं घर चालवायचं, त्याचं भाडं द्यायचं, मुलांचं शिक्षण, किती मोठी विषमता आहे. मग ही मग आमच्यासारख्या माणसाला वेदना होतात. कधी कधी असं वाटतं ना की आपण काय करावं नेमकं ह्या सगळ्या प्रश्नावर. असंख्य प्रश्न आहेत उत्तमजी. या निमित्ताने आपण या प्रश्नाला खरं तर उजाळा दिला. म्हणजे अगदी अंतःकरण दाटून येतं कधी कधी की हे जे आम्ही बघतो ना परिस्थिती, मन हेलावून जातं, काय करावं आपण. कधी कधी आपल्यातला जो काय माणूस आहे तो बंडखोरी करू पाहतं, परंतु ह्या सगळ्या यंत्रणेमुळं याच्यामुळं कधी कधी परिस्थितीमुळं पण हातबल व्हावं लागतं, परंतु परिस्थिती मात्र अत्यंत बिकट आहे.
कष्टकरी कामगारांचे नेते बाबा कांबळे यांनी जो काही केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोग लागू केला जाणार आहे येत्या 1 जानेवारीपासून, त्याबाबत त्यांचा काही रोष नाही आहे, तो त्यांनी लागू करावा, त्याबाबत त्यांचा काही विरोध नाही आहे. परंतु त्याच वेळेला सरकारकडून कष्टकऱ्यांना, असंघटित कामगारांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांवर मात्र अन्याय होतोय, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, याबद्दल मात्र त्यांनी मोठी खंत व्यक्त केली आहे. तसंच हा जो घटक आहे, मग असंघटित कामगार असेल, शेतमजूर असेल किंवा कंत्राटी कामगार असेल, हा त्यांनी सांगितले की जवळजवळ 40% लोकसंख्येचा हा घटक आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात असूनही तो असंघटित आहे, एकत्रित नाही. परिणामी त्यांचा दबाव गट नाही, त्यामुळं सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करतं आहे. हा जर घटक संघटित झाला तर सत्तासुद्धा उलथवून टाकेल एवढी त्यांची ताकद आहे. त्यामुळं तो जर संघटित झाला तर त्यांच्या किमान मागण्या मान्य होतील असंही ते म्हणाले आहेत. याच मुद्द्यावर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा असाच विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.